नमस्कार मित्रांनो, Geniusknowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी निव वृद्धकाळ योजना, विधवा योजना, दिव्यांग योजना या सर्व निराधारांना एकाच वेळेस डी बी टीद्वारे पैसे मिळणार आहे. मग त्यासंबंधीचा जी आर या ठिकाणी आलेला आहे. आपण बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबतचा एकोणवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा जी आर आहे. याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. मित्रांनो, आता नोव्हेंबरपर्यंतचे पैसे हे जुन्या पद्धतीने मिळणार आहे, परंतु डिसेंबरचा जो पगार होणार आहे तो तुम्हाला डी बी टीद्वारेच होणार आहे. सरकारकडे या ठिकाणी आता डाटा आलेला आहे. जो डाटा आलेला आहे त्या डाटामधील जेवढे आले आहे तेवढ्या लोकांचे हे डी बी टीद्वारे डिसेंबरचा पगार होणार आहे. तसेच ज्यांचे नाही आले त्यांचं जुन्या पद्धतीने होणार आहे, तो उशिरा होऊ शकतो. मग आता आपल्याला डी बी टीद्वारे पैसे या ठिकाणी खात्यात येणार आहे, तर मग त्यासाठी त्यासाठी याच कोणत्या खात्यात आपले हे पैसे येणार आहे, म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे कोणत्या खात्यात जमा होणार आहे तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. मग ते जर आपल्याला माहिती व्हायचं असेल की आपल्या खात्याला खाते डी बी टी लिंक आहे किंवा नाही, किंवा कोणत्या बँकेला लिंक आहे, आपले जे आधार कार्ड आहे ते कोणत्या बँकेला लिंक आहे, म्हणजे आपले डी बी टीद्वारे पैसे त्या खात्यात येतील, त्यासाठी तुमची D B T link bank आपल्याला ऑनलाईन चेक करता येते. मग ती ऑनलाईन कशी चेक करायची त्याविषयी माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम M P C I O dot O R G dot in या संकेतस्थळावर आपल्याला यायचं आहे. मग N P C I dot O R G असं टाकल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने स्क्रीन येईल. मग आपण समोर या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर कंझ्युमर असं दिसतं लिहिलेलं. या कंझ्युमर म्हणजे पहिल्या ऑप्शनवरतीच पहिल्या जे प्लसचं चिन्ह आहे, अधिकचं चिन्ह आहे, तिथं क्लिक करायचं आहे. अधिकचं चिन्ह क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने हे स्टेटस येईल किंवा आपलं स्क्रीन येईल. मग त्या ठिकाणी बघा, सगळ्यात शेवटचं जे या ठिकाणी आलेलं आहे बघा, आधार सीडिंग या ठिकाणी आलेलं आहे. तर मग बी ए एस ई हे जे ऑप्शन आहे त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ती क्लिक केल्यानंतर आपल्याला असे स्क्रीन येईल. अशी स्क्रीन आल्यानंतर आपण या ठिकाणी चार रेषा असतात तिथं क्लिक करायचं आहे. मग त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ऑप्शन या ठिकाणी येतील, home, Aadhaar seeding, service status. मग आपण जो चार नंबरचा ऑप्शन आहे त्या चार नंबरच्या ऑप्शनला आपण या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आधार मॅप स्टेटस या ठिकाणी आधार मॅप स्टेटसला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी पुढचे पेज ओपन होईल. पुढच्या पेजमध्ये आपल्याला एंटर your Aadhaar card या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्याला कॅपचा टाकायचा आहे. कॅपचा व्यवस्थित टाकल्यानंतर आपल्याला गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे.
मग या ठिकाणी तुमचा जो आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर असेल त्यावर ओ टी पी येईल. मग तो ओ टी पी आला की आपल्याला या ठिकाणी तो ओ टी पी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी व्यवस्थित टाकला की या ठिकाणी अशा पद्धतीने स्टेटस दिसेल, तुमचा आधार कार्ड नंबर दिसेल, त्या ठिकाणी शेवटचे चार अंक दिसतील आणि नंतर मॅप स्टेटसवर लिहिलेलं असेल enable for D B T. मग तुमचं आधार कार्ड हे डी बी टीला एनेबल आहे किंवा लिंक आहे किंवा नाही हे असं असेल. एनेबल म्हणजे तुमचं कार्ड या ठिकाणी डी बी टीला लिंक आहे. जर त्या ठिकाणी अनएनेबल असेल तर ते त्यावेळेस तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याला लिंक नाही याचा अर्थ असा होतो. मग खाली लास्ट अपडेट म्हणजे कधी तुमचं अपडेट झालेलं आहे ते पण दिसून येतं. खाली असे ऑप्शन असतात. मग तुमचा तुम्ही म्हणसाल बँकेचे नाव कुठे असते, तर सगळ्यात शेवटी बघा तुमच्या आधार कार्डला कोणती बँक ही डी बी टी लिंक आहे किंवा आधार कार्ड तुमच्या कोणत्या बँकेला लिंक आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसते. या ठिकाणी बघा इंडियन पोस्ट पेमेंट बँक, मग इंडियन पोस्ट पेमेंट बँक या ठिकाणी लिंक आहे या आधार कार्डला. मग तुमच्या आधार कार्डला तुमची बँक लिंक असू शकते. आणखी दुसरी तुमचं जर आधार कार्डला बँक लिंक असेल तर या ठिकाणी तुमची कोणती बँक, दोन तीन खाते असतील, दोन तीन बँक खाते असतील, तुमच्या बँकेत खाते असतील तर त्याच्यापैकी कोणती बँक लिंक आहे तर ते या ठिकाणी ते लिंक लिहून येईल आणि त्या बँकेमध्येच या ठिकाणी तुमचे पैसे जमा होणार आहे. जर तुमचं या ठिकाणी लिंक नसेल तर एका दिवसात लिंक करायचं असेल तर आपल्याला एक ऑप्शन आहे की आपण पोस्टात जाऊन लगेच पोस्ट इंडियन पोस्ट पेमेंट बँकचं खातं काढून घ्यायचं आहे. एका दिवसात या ठिकाणी डी बी टी लिंक होऊन येते. तर मग मित्रांनो अशा पद्धतीने आपण लिंक करू शकतो किंवा आपल्या बँक खात्यात जे आहे त्या बँकेत जाऊन तुम्ही त्या ठिकाणी डी बी टीसाठी अर्ज करून त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन त्यांना सांगू शकता की आमचं डी बी टी लिंक करून द्या. तर मित्रांनो जर त्या ठिकाणी लिंक असेल तर तुम्हाला जाण्याची गरज नाही, नसेल तर जावं लागेल, बरोबर. मग त्यामुळे आता कोणते कागदपत्र जमा करायचे, कुठे जमा करायचे याची अडचण नाही. जर तुम्हाला नसेल तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल आणि तुमचं बँकेत लिंक होऊन जाईल, ई के वाय सी होऊन जाईल, त्याच्यासोबत तुमचं डी बी टी लिंकसुद्धा होऊन जाईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. तसेच मित्रांनो आतापर्यंत नोव्हेंबरचे पैसे कधी येणार कधी येणार सर्वजण विचारतायत. तर या ठिकाणी आपण बघू शकता ठाणे जिल्हा कल्याणला तीन हजार रुपये आलेले आहे, हिंगोलीला पंधराशे रुपये जमा झालेले आहे, यांनाही एकाच महिन्याचे पैसे मिळालेले आहे. तुम्हाला जर सप्टेंबरपर्यंत किंवा ऑक्टोबरपर्यंत मिळालेले असेल तर या ठिकाणी एकाच महिन्याचे हे पैसे मिळणार आहेत. मग पंधराशे रुपये यांनाही भेटलेले आहे. मग या ठिकाणी बघा बीडला चार हजार पाचशे रुपये आलेले आहे. म्हणजे तीन महिन्याचे बाकी होते त्यांचे सगळे तीन महिन्याचे तीन महिन्याचे पैसे नोव्हेंबरपर्यंतचे आलेले आहे. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला डी बी टीने येणार आहे. तसेच मित्रांनो, अशा पद्धतीने पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचेही पैसे आता लवकरात लवकर येतील आणि पुढील पेमेंट हे डी बी टीने होणार आहे. त्यामुळे अशी वाट बघण्याची गरज नाही. सर्वांना एकाच वेळेस एकाच दिवशी हे पैसे जमा होणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुम्हाला पैसे जमा झाले असेल तर त्या ठिकाणी तुमचा जिल्हा, कोणत्या महिन्याचे पैसे जमा झाले, किती जमा झाले तुम्ही कमेंटमध्ये टाका, म्हणजे इतर जे काही बांधव आहेत त्यांनाही याविषयी माहिती कळेल. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.